हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आज प्लॉटवर आलेलो आहोत. रोजच प्लॉटवर येतो, बांधकाम चालू आहे त्यामुळे. पण मधामध्ये मिस्टरांना ड्युटी असल्यामुळे मधामध्ये ते नव्हते, तर आम्ही बांधकाम बंद ठेवलं होतं. तर त्यामुळे आता त्यांना सुट्टी आहे, तर मग आज आम्ही बांधकामावर आलेलो आहोत. तर ह्या बघू शकता, ह्या ज्या आहेत त्या शेजारच्या काकू आहेत. तर इथे बांधकाम चालू आहे. तर अर्ध्यापर्यंत आपलं बांधकाम झालं होतं. 4 फुटापर्यंत घराचं काम झालेलं होतं. सर्व भिंती 4 फुटापर्यंत आपल्या झालेल्या होत्या. तर मधामध्ये मिस्टरांना आता 4 दिवसाची सुट्टी आहे, पण मधातले जे 3 दिवस आहेत, तर हे 3 दिवस पूर्णपणे वेस्ट गेलेले आहेत. तुम्हाला माहीतच आहे की वीटवाल्यांनी आम्हाला किती परेशान केलेलं होतं आणि वीट लगातार आम्ही 3 दिवस वीटची वाट बघितली, तरीसुद्धा 3 दिवस आम्हाला पूर्ण आमचे गेलेले आहेत विटामध्येच. आणि तरीसुद्धा आदल्या दिवशी आम्ही विटावाल्यांना सांगितलं होतं की वीट पाहिजे म्हणून, तरीसुद्धा त्यांनी हो बोलून वेळेवर वीट आणली नाही. त्यामुळे आमचे 3 दिवस पूर्णपणे वेस्ट गेलेले आहेत आणि आजचा लास्ट दिवस आहे मिस्टरांचा ड्युटीचा. तर आज काल वीट आली, तर आज काम चालू झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी एका साईडला पाणी मारत आहे. तर 3 दिवस मी लगातार पाणी मारायला आलेली होते, कारण की घराला पाणी मारावंच लागतं आणि एकटीला यायला खरंच खूप परेशानी होते. तर तुम्ही इथे बघू शकता, आता अर्ध्या अर्ध्या भिंता झालेल्या आहेत आणि आता याच्यावर बांधकाम जाणार आहे. तर 2 ते 3 दिवस आम्ही जे काम बंद होतं त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटायचं की कधी काम एकदाच चालू होते, कधी पुढं जाते, कारण की 3 दिवस एकाच जागी स्टॉप झालेलं होतं काम, त्याच्या पुढं गेलंच नव्हतं. तर रोज काम चालू असलं तर कसं असते ना की रोज नवीन नवीन चेंजेस येतात, नवीन नवीन काम असं पुढं पुढं जाते, तर बघायला पण छान वाटते आणि छान म्हणजे करमते सुद्धा, मन पण लागते. पण 3 दिवस लगातार काम बंद असणे आणि एकाच जागी स्टॉप असणे काम, तर खरंच खूप वाईट वाटते. आणि सगळ्या गोष्टी ड्युटी मॅनेज करणं, सुट्टीच्या दिवसामध्ये काम करणं आणि सुट्टीच्या दिवसामध्ये जर प्रॉब्लेम्स आले तर खरंच आणखीनच खूपच वाईट वाटते. तर आमच्यासोबत तसंच काही झालं, 3 दिवस आमचे पूर्णपणे वेस्ट गेले. तर असे लोकं करतात ना, खरंच खूप राग येतो. पण आता काय करणार, अशा कामामध्ये तर परेशानी येणारच आहे आणि जे कामामध्ये परेशानी नाही ना, तर ते काम सगळ्या सोपी गोष्टी होत नसतात ना. तर परेशानी, प्रॉब्लेम्स हे तर कामामध्ये यायलाच पाहिजे, त्याच्यापासून पण आपल्याला बरंच काही शिकायला मिळते. तर खरंच मी तुम्हाला सांगते गाईज की आम्हाला एवढे अनुभव येत आहेत या कामापासून की खूप जास्त अनुभव येत आहे. याच्यामधलं आम्हाला काहीच माहीत नव्हतं, कशाला म्हणजे वस्तूलासुद्धा काय म्हणतात, कशाला काय म्हणतात याचंही नॉलेज नव्हतं. तर याच्यामधून आम्हाला खूप एक्सपिरियन्स येत आहे, खूप नवीन नवीन शिकायला मिळत आहे. तर आम्हाला तर आता असं वाटते ना की बरं झालं आम्ही हे छोटंसं काम काढलं, म्हणजे छोटं घराचं काम काढलं. तर आम्हाला याच्यामधून शिकायला मिळालं, सगळ्या गोष्टीचा अनुभव आला. लोक कसे आहेत, बोलतात एक करतात एक, कसे वागतात, तर या गोष्टीचं खरंच खूप नॉलेज आलं. तर आता समोर जे काही घराचं काम निघणार आहे मोठं, तर तिथं आम्हाला खूप म्हणजे अनुभव आलेला आहे. तर तिथं आम्हाला प्रॉब्लेम्स येणार नाहीत आणि आता आम्हाला माहिती असल्यामुळे तिथं आम्ही योग्य विचार करून निर्णय घेऊ आणि काय करायचं कसं करायचं तर हे विचार करून निर्णय घेऊ. आधी जर आम्ही हे काम नसतं काढलं आणि आधी जर आम्ही मोठं काम केलं असतं घराचं, की डायरेक्ट मोठंच आपल्याला प्लॅन बनवला असता, तर त्याच्यामध्ये खरंच सांगते की आम्हाला असं वाटते की खरंच खूप नुकसानसुद्धा झालं असतं आमचं आणि येण्याजाण्याच्या परेशानी झाली असती, खूप खूप जास्त त्रास सहन करावा लागला असता. पण आता असं आम्हाला असं वाटतं आहे की आता हे जे काम केलं आम्ही याच्यापासून आम्हाला जे काही अनुभव आला, तर इथून पुढं आम्हाला घराचा मोठा प्लॅन काढायचा असला तर कोणाला विचारायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण सर्व गोष्टीचं आम्हाला नॉलेज आलेलं आहे. तर आता कोणाला विचारायची सुद्धा गरज पडणार नाही. सर्व कॉन्टॅक्ट्स आमच्याकडे आलेले आहेत, सर्वांची माहिती आम्हाला झालेली आहे. किती सिमेंट लागते, किती रेती लागते, किती विटा लागतात, विटीचा भाव काय, रेतीचा भाव काय, सिमेंटचा भाव काय आहे, बाकीच्या जे दरवाजे खिडक्या यांचे काय रेट्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं आम्हाला नॉलेज आलेलं आहे. सगळ्यांचे कॉन्टॅक्ट आमच्याकडे आलेले आहे. JCBवाला झाला, ट्रकवाला झाला, म्हणजे सगळ्या गोष्टीचं आम्हाला माहिती मिळालेली आहे.
बराबर है, बराबर है.
3 फुट है.
बराबर है ना?
बराबर है, परफेक्ट है.
परफेक्ट है ना? लगा दो.
बेडरूम के जैसा है, फर्शी उर्शी लगे एकदम बेडरूम के जैसा है.
हाँ, बराबर है.
एक ईंट जाने वाला है तुम्हारा नीचे.
ठीक है, एक ईट जाने दो ना फिर.
हाँ, वही वो जाने के बाद 3 फुट मिलेगा.
ठीक है, ठीक है.
तेरा शादी हो जाए, उसके बाद से मेरे को बारात में लेके जाने का भाई.
ए, उधर का उधर ईटी दे, उधर का मत उठा, उधर का दे दो. सामने दे देने का दोनों मिस्त्री को उधर का उधर.
फायनली आज घराला खिडक्या लागलेल्या आहेत. तर किचनची खिडकी, हॉलच्या खिडक्या हा किती हाईट ठेवायची, तर याबद्दलच बोलणं चालू होतं. किचनची खिडकी थोडी उंचच पाहिजे, तर त्यासाठी किचनची 4 फुटावर खिडकी लावलेली आहे आणि हॉलची जी आहे तर ती 3.5 फुटावर खिडकी लावलेली आहे. म्हणजे खालून कोबा वगैरे येणार आहे, तर त्याप्रमाणे असं हाईट व्यवस्थितपणे खिडक्या लावलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, आज घराचं फायनली काम वर गेलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटते, मन लागत आहे, खूप छान वाटत आहे आज.
तर गाईज, तुम्ही बघितलं की हेलिकॉप्टर किती जवळून गेलं. विमानसुद्धा खूप जवळून जातात, असं वाटते इथून वरूनच चाललेलं आहे. त्या दिवशी तर अक्षरशः मी एकटेच होते आणि एवढ्या जवळून विमान गेलं ना, एवढे घाबरले मी, खूप जास्त घाबरले. एवढा आवाज करतो ना, खूप जास्त आवाज येतो त्याचा. तर तुम्ही इथे बघू शकता, आता या साईडची भिंत झालेली आहे पूर्ण, किचनची खिडकी लागलेली आहे. तर आता या साईडची भिंत चालू आहे, मागच्या साईडची, ही जी बॅक साईड आहे घराची. तर तुम्ही बघू शकता, खरंच खूप छान वाटत आहे, घर खूप छान दिसत आहे. तर खूप भारी वाटत आहे आज मला आणि खूप म्हणजे आनंदात आहे मी आज. फायनली 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या त्रासानंतर आज आनंदाचा दिवस आलेला आहे तो. तर गाईज, काय असते ना, जेव्हा आपण गावात घर बांधतो किंवा गावापासून हजारो किलोमीटर अंतरावर शहरामध्ये आपण घर बांधतो, याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे, खूप जमीन आसमानचा फरक आहे. आम्हाला गाडी घ्यायच्या वेळेस पण खूप जास्त त्रास झाला होता आणि जवळच्याच लोकांनी आम्हाला फसवलं, आमच्याशी खोटे वागले. तर तसंच असते, इथं आपण कोणाकडून अपेक्षा ठेवू शकत नाही. गावामध्ये आपलं गाव ओळखीचं असते, आपल्या जवळचे लोकं असतात, त्यांचं निस्वार्थ आपल्याला मदत करतात. पण इथं तसं नाही, इथं आपल्याला लोकं फसवतात, आपल्याला लोकं खरंच आपण विश्वास ठेवतो त्याचा विश्वासघात करतात लोकं. तर आपण इथं कोणावरच विश्वास ठेवू शकत नाही आणि आपल्याला इथं नॉलेज नसते, माहिती नसते, कुठं काय मिळते, कसं मिळते, इथला रेट वेगळा, तिथला दुसरीकडचा रेट वेगळा. तर याच्यामध्ये आपल्याला खूप जास्त त्रास होते, खूप आपली ओढाताण होते. तर तिथं आपल्या गावाकडं कसं असते, सगळे लोकं जवळचे असतात आणि निस्वार्थ आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात, माहिती देतात. पण इथं तसं बिलकुलच नाही आहे. खरंच इथं जो शहरामध्ये घर बांधतो, अशा काही गोष्टी पाऊल उचलतो, त्याला माहीत असते आणि तो माझ्या भावना खरंच समजू शकेल की खरंच किती त्रास होते, खरंच खूप जास्त त्रास होते गाईज. आपल्याला इथं काहीच माहिती नसते, प्रत्येक गोष्टीचा अनुभव आपल्याला स्वतः घ्यावा लागतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला जावं लागते. तर खरंच इथं आपल्याला खूप मुश्किल येतात आणि खूप अडीअडचणीसुद्धा येतात, त्याच्यावर मात करून आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचं आहे. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग हा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा गाईज. पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला गाईज, मी आजच्या पुरती तुमची इथेच रजा घेते. भेटते तुम्हाला लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.